नाशिक विभागीय आयुक्त कार्यालयासमोर उपोषणाचा पहिला दिवस. पहिल्या दिवशी उपायुक्त यांनी घेतली उपोषण कार्यकर्त्यांची भेट. भेट घेऊन उपोषण कार्यकर्ते विनोदभाऊ भोसले यांची बाजू उपायुक्त यांनी समजून घेतली व समजून घेऊन यावर लवकरच तोडगा काढणार असल्याची माहिती यावेळेस उपायुक्त यांनी दिली. त्याचबरोबर विभागीय आयुक्त ऑफिस या ठिकाणी असलेल्या तहसीलदार मॅडमनी देखील सविस्तर माहिती जाणून घेतली व कुठल्याही प्रकारचा अन्याय विनोदभाऊ भोसले यांच्यावरती होणार नाही याची देखील माहिती देण्यात आली. त्यावेळेस समाज रक्षक सुनील भाऊ मोरे, भीमसैनिक नानाभाई गोडबोले, भीमसैनिक जयेश नांगरे, भीमसैनिक नरेंद्र केदारे, सामाजिक कार्यकर्त्या सोनालीताई केदारे, जोपर्यंत विनोदभाऊ भोसले यांचा प्रश्न सुटत नाही तोपर्यंत उपोषण मागे हटत नाही असा निर्धार देखील यावेळेस करण्यात आला आहे.